क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंत्तीनिमित्त उरुळी देवाची ग्रामस्थांच्या वतीनं क्रांतीपिता महात्मा फुले यांच्या अखंडाचे सामूहिक गायन करण्यात आलंय. यावेळी महिला व शालेय मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आपले विचार व्यक्त करून अभिवादन केले. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करूनही अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच महानंदाताई सातव, माजी सरपंच लक्ष्मण आप्पा नेवसे, माजी उपसरपंच सुनंदाताई भाडाळे, कार्यक्रमाचे आयोजक वंचित बहुजन आघाडीचे नेते व माजी उपसरपंच अतुल बहुले, माजी सदस्या डॉक्टर सारिकाताई भाडळे, सुरेखा जाधव, आकाश बहुले, प्रतीक बहुले, अक्षय बहुले यासह ग्रामस्थ, महिला व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, न्यायाने वस्तूंचा उपभोग घ्यावा, आनंद करावा, भांडू नये. धर्मराज्य भेद मानवा नसावे, धर्मराज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. सर्व सुखी व्हावे भिक्षा मी मागतो, सर्व सुखी व्हावे भिक्षा मी मागतो, आर्यास सांगतो ज्योती म्हणे.